All right, welcome back मित्रांनो. तर आजच्या सेशनमध्ये आपण फोटोशॉपमध्ये येणारे काही मेजर प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहोत आणि सोबतच खूप साऱ्या नवीन गोष्टी शिकणार आहोत. सुरुवात करूयात. मी एक रॅन्डम साईज घेतली आहे. या ठिकाणी फोटोशॉपमध्ये आपण आल्यानंतर Ctrl K press करायचं आहे, ज्याने तुम्ही तुमच्या प्रिफरन्सेसचे सेटिंग ओपन करू शकता. आता सध्या आपल्याला पूर्ण कस्टमाइज वर्कस्पेस क्रिएट करायचा आहे, त्यासाठी सुरुवात करावी लागेल इंटरफेसपासून. मित्रांनो, सध्या ही जी थीम आहे ही ग्रे आहे, आपण त्याला डार्क ब्लॅक करू शकतो. वर्कस्पेसमध्ये ऑटो कोलॅप्स आयकन हे टिक मार्क करून ठेवा. नोटिफिकेशनमध्ये अनेबल क्वाइट मोड हे पण चालू करून ठेवा. टूल्समध्ये आल्यानंतर तुम्हाला झूम विथ स्क्रोल व्हील हे चालू करायचं आहे, ॲनिमेटेड झूम, बेसिकली हे सर्व ऑप्शन्स तुम्हाला इथं चालू करून ठेवायचे आहेत. त्यानंतर फाईल हँडलिंगमध्ये येऊ, याचा बॅकअप प्रत्येक 5 मिनिटाला झाला पाहिजे, तर आपण इथे 5 मिनिट टाइम सेट केला आहे. परफॉर्मन्समध्ये यायचं आहे. सध्या आपण फोटोशॉपसाठी 55% मी इथे रॅम अलोकेटेड केलेली आहे आणि हे डिफॉल्ट आहे, तर याला आपण चेंज करून अराउंड 80% रॅम फोटोशॉपसाठी आपण देऊ शकतो, जेणेकरून फोटोशॉप अगदी स्मूथ चालेल. मित्रांनो, हिस्ट्री स्टेटस, या ठिकाणी हिस्ट्री स्टेटस 50 असतं, आपण त्याला चेंज करून 20 पर्यंत करू शकतो. तर स्क्रॅच डिस्कमध्ये इथे आल्यानंतर तुम्ही पाहू शकता स्क्रॅच डिस्क ही फक्त C आहे. तुम्ही बाकीचा स्पेस सुद्धा तुमच्या फोटोशॉपच्या ॲप्लिकेशनला देऊ शकता, जेणेकरून तुमचा सॉफ्टवेअर स्मूथ चालेल आणि C ड्राईव्हला लोड नाही पडणार. ठीक आहे, तर ह्या सर्व सेटिंग्स अपडेट केल्यानंतर सिम्पली हिट ओकेला क्लिक करायचं आहे आणि ह्या सेटिंग्स अपडेट होऊन जातील. यानंतर आपण कस्टमाइज करणार आहोत आपला वर्कस्पेस. विंडोजला क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे वर्कस्पेस पाहू शकता आणि हा सध्या फोटोग्राफीवरती आहे. इथे एकदा रिसेट वर्कस्पेस करू. त्यानंतर ह्या वर्कस्पेसला आपण थोडं कस्टमाइज करू, जसं की हिस्टोग्रामला इथं ठेवायचं आहे, नॅव्हिगेटरला पण ह्या लाईनमध्ये घेऊन या. अशा प्रकारे सगळे ऑप्शन्स हे ह्या स्पेसिफिक पॅनलमध्ये येऊ द्या. इथे लेअर, चॅनल्स आणि पाथ हे 3 ऑप्शन राहिले तरी चालेल. त्यानंतर विंडोजमध्ये यायचं आहे आणि इथे ब्रशेस, कॅरेक्टर, स्टाईल्स आणि ग्लिप्स हे सर्व पॅनल्समध्ये आपण ॲड केलेले आहेत. त्यानंतर तुम्ही सिम्पली विंडोजमध्ये या, वर्कस्पेसमध्ये या आणि न्यू वर्कस्पेसला इथे क्लिक करा. त्यानंतर इथे नेम टाकायचं आहे आणि कीबोर्ड शॉर्टकट्सला इथे सगळ्यांना टिक मार्क करायचं आहे. आपला इथे कस्टमाइज वर्कस्पेस क्रिएट झालेला आहे. आता जेव्हा कधी तुमची सेटिंग चेंज होईल तेव्हा तुम्हाला सिम्पली विंडोजमध्ये जायचं आहे, वर्कस्पेस आहे आणि इथे ऑप्शन आहे रिसेट ग्राफिक Fortune. त्याला क्लिक केल्यानंतर ज्या काही आपण आयकॉन सेट केले होते, जे काही आपण टूल सेट केले होते ते अगदी त्या फॉर्मॅटमध्येच तिथं पाहायला मिळतील.
आता पुढे वळूयात. ऑल राईट, तर या ठिकाणी मी एक प्रोटोकॉल क्रिएट केला आहे. प्रोटोकॉल क्रिएट झाल्यानंतर जेव्हा आपण त्यांना यूज करतो तर तुम्हाला प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या पोस्टला त्यांचा कलर चेंज करायची गरज पडते. तर याचाच एक सिम्पल असा शॉर्टकट घेऊन आलोय. या ठिकाणी फोटोशॉपमध्ये तुम्हाला फिल्टर लेयर्सचा एक ऑप्शन मिळेल. ठीक आहे, तर इथं शेप फिल्टर आहे. या शेप फिल्टरला क्लिक केल्यानंतर तुम्ही इझिली फक्त शेप सिलेक्ट करू शकता, फोटो सिलेक्ट होणार नाही. आता या ठिकाणी ह्या स्पेसिफिक डिझाईनमध्ये खूप सारा टेक्स्ट कंटेंट आहे आणि आपल्याला सर्व टेक्स्ट सिलेक्ट करायचे आहेत. तर फिल्टर टेक्स्टचा लावायचा आहे. काय करायचं, लेअर पॅनलमध्ये इथं टी जे दिसतंय त्याला सिम्पली क्लिक करा. तुम्ही पाहू शकता इथे आपल्या लेअरमध्ये फक्त आणि फक्त स्पेसिफिक टेक्स्ट लेअरच तुम्हाला इथे विजिबल दिसत आहेत. ठीक आहे, सेम प्रोसेस आहे. जर तुम्ही शेप सिलेक्ट करणार असाल तर इथं शेपला इथं क्लिक करा आणि तुम्हाला सर्व शेप्स दिसतील. Same for protocol. आता प्रोटोकॉलचा कलर चेंज करायचा आहे, पहिला सिलेक्ट ऑल करायचं आहे प्रोटोकॉलला. You press केल्यानंतर इथे फिल येईल. फिलमध्ये तुम्ही ग्रेडियंट घेऊ शकता आणि वेगवेगळ्या प्रकारचे ग्रेडियंट असे आपल्या प्रोटोकॉल्सला आपण इथे ॲड करू शकतो. तर मित्रांनो, आपण ऑब्जेक्ट सिलेक्शन टूलने सिलेक्ट सब्जेक्ट करतो. सब्जेक्ट सिलेक्ट झाल्यानंतर you can see या ठिकाणी ब्लॅक कलरच्या खूप सारे पिक्सल्स आहेत, तर आपल्याला हे अवॉइड करायचे आहेत. हे अवॉइड करण्यासाठी सिलेक्टमध्ये यायचं आहे, मॉडिफाय अँड कॉन्ट्रॅक्ट. साधारण फोटोवरती डिपेंड राहील, जसा फोटो क्वालिटी तसे आपण पिक्सल्स इथे वाढवू शकतो. साधारण 8 ते 10 मॅक्सिमम पिक्सल वाढवायचे आहेत, बाकी 2 ते 3 पिक्सल्समध्ये काम होऊ शकतं. तर या ठिकाणी मी 8 पिक्सल्सला कॉन्ट्रॅक्ट केलं आहे आणि ओके केलं आहे. तर आता आपण पाहू शकतो इथे आपले पिक्सल्स 8 पिक्सल्सने आतमध्ये सिलेक्शन आलं आहे. जे सिलेक्शन बाहेर होतं ते सिलेक्शन आता आतमध्ये आलेलं आहे आणि सिम्पली आपण त्यानंतर इथे मास्कला क्लिक करू शकतो. मास्कला क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपलं सिलेक्शन अगदी प्रॉपर आणि क्लीन दिसतंय. कुठल्याही प्रकारचे ब्लॅक पिक्सल्स आपल्या फोटोमध्ये नाही आहेत. पिंटरेस्टवरती व्हिजिट केलाय आणि हा स्पेसिफिक इमेज मी इथे डाउनलोड केला. फोटोशॉपमध्ये ओपन केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता फोटोशॉपमध्ये त्याचं रेझोल्युशन आपल्याला इथं क्लिअरली दिसतंय, पिक्सल्स दिसायला चालू झालेले आहेत. तर हा स्पेसिफिक प्रॉब्लेम फिक्स करण्यासाठी फोटोशॉपमध्ये इमेजमध्ये यायचं आहे, जनरेटिव्ह अपस्केल नावाचं एक ऑप्शन आहे आणि सिम्पली तुम्ही इथे 4xला क्लिक करून अपस्केल करू शकता. आता अपस्केल झाल्यानंतरचा रिझल्ट तुमच्यासमोर एकंदरीत अशा प्रकारे आहे. तर हा रिझल्ट आहे इमेज अपस्केलिंग केल्यानंतरचा 4xने आणि हा आपला ओरिजिनल इमेज. या ठिकाणी मी इलस्ट्रेटर हा सॉफ्टवेअर ओपन केला. आपण पिंटरेस्टवरती खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे लोगो पाहू शकतो. आता खूपदा आपल्याला जर एखादा लोगो आवडला असेल तर आपण त्याला कॉपी करू शकतो आणि इलस्ट्रेटरमध्ये पेस्ट करू शकतो. हा एक JPG format आहे आणि आपल्याला याला वेक्टर फॉर्ममध्ये कन्वर्ट करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला याला क्लिक करावं लागेल आणि इमेज ट्रेस ह्या ऑप्शनला क्लिक करावं लागेल. इमेज ट्रेस झाल्यानंतर सेकंड ऑप्शन आहे एक्सपॅन्ड. एक्सपॅन्डला क्लिक करायचं आहे. आता हा वेक्टर फॉर्ममध्ये कन्वर्ट झालेला आहे जो JPG होता.
त्यानंतर आपण सिम्पली त्याला साईडला घेऊ, राईट क्लिक करून अनग्रुप करायचं आहे. साईडला क्लिक करून तुम्ही याला डिलीट करू शकता आणि एवढा स्पेसिफिक पार्ट या ठिकाणी ठेवून आपण याचा कलर चेंज करू शकतो. तर अशा प्रकारे हा एक फॉर्मॅट इथं कंप्लीट झाला आहे. ह्या वेक्टरला तुम्ही तुमच्या प्रोजेक्टमध्ये यूज करू शकता. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी WhatsApp चॅनलची लिंक दिली आहे, जिथे मी खूप सारे ग्राफिक डिझाईनचे प्रीमियम फाईल्स अपलोड करतो. इथून तुम्ही खूप सारे फाईल्स डाउनलोड करू शकता. या व्हिडिओला लाईक करा आणि ग्राफिक Fortune यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. जय हिंद.